जामनी येथील रास्तभाव धान्य दुकान शिरोला येथील विक्रेत्याकडे जोडण्यात यावे, भालेराव यांच्या विरोधात तहसीलदाराकडे तक्रार. झरी तालुक्यातील रास्तभाव दुकानदार यांच्याकडे असलेले दुकान शिरोला येथील रास्तभाव दुकानदारास जोडण्यात यावे. पूर्वीचे रास्तभाव दुकानदार सतीश भालेराव यांनी जामनी येथील रास्तभाव दुकान स्वतः वितरित करण्याकरिता दुकानाची मागणी केल्याचं गावकऱ्यांना माहिती मिळाल्याने जामनी येथील महिलांनी सतीश भालेराव यांना दुकान जोडण्यात येऊ नये याकरिता तहसीलदार श्री नरेंद्र थोटे व जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना निवेदनातून मागणी केली आहे. जामनी येथील रास्तभाव दुकानदार सतीश भालेराव यांच्याकडे पूर्वी दुकान होते. रास्तभाव दुकानातील धान्य बाजारपेठेमध्ये विकण्याच्या उद्देशाने धान्य गाडीमध्ये भरीत असताना गावातील सुजाण नागरिकांनी बाजारपेठेमध्ये धान्य विकण्याचा डाव आणून पाडला होता. जामनी येथील रास्तभाव दुकान सतीश भालेराव यांना जोडल्यास आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. सदर रास्तभाव दुकानदाराकडून लाभार्थ्यांच्या शिधापत्रिका फेकून देणे तसेच वेळेवर माल न देणे, शिधापत्रिका धारकांना अश्लील शिवीगाळ करणे, गावातील गरीब लाभार्थ्यांसोबत अरेरावी करून मारणे, केव्हाही दुकान बंद करणे, स्वतःच्या किराणा दुकानात रास्तभाव दुकानातील धान्य नेऊन विकणे, शिधापत्रिका धारकांना दुकान बंद झाले आहे म्हणून परत करणे असे अनेक त्रास सहन करावे लागणार आहे, याची आम्हाला जाणीव आहे. तेव्हा जामनी येथील रास्तभाव धान्य दुकान सतीश भालेराव यांना न देता आमची शिधापत्रिका मौजा शिरोला या ठिकाणीच वाटपाकरिता देण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळेस संगीता प्रल्हाद शेंडे, वैशाली विनोद गावणे, कालावती बबन कोडपे, संगीता बंडू गेडाम, अनुसया तुळशीराम गावत्रे, शारदा भाऊराव मडावी, मीरा मारुती सोयाम, चंद्रभागा दिलीप शेंडे, नंदा पेटकुले, सुमन महादेव लेणगुर, पुष्पा जनार्दन वाडगुरे, वैशाली वासुदेव लेवगुरे, रचना रामू संदलवार, मैनाबाई दादाजी कोडापे, मीराबाई संभाजी वाढई, दुर्गा चांडुरंग पेटकुले, नीता शंकर पाडगुरे, ताणेबाई बापूराव गाऊत्रे, रेणुका अरविंद वाढई, गीता पूजाराम गुरनुले, मालाबाई संतोष शेडे, प्रतिभा महादेव लेणगरे, अनुराधा प्रमोद गाऊत्रे, जयमाला ईश्वर गाऊत्रे, लीला विठ्ठल गावणे, कुसुमबाई बापूराव अंकतवार, लक्ष्मी मारुती शेडे, मनीषा गोपाळ गाऊत्रे, बेबी आनंदराव ठाकरे व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.